आम्ही आपल्या सुखदायी, यशस्वी व मंगलमय प्रवासाची प्रार्थना करतो.
दिल्ली हा प्रवास करून ही ट्रॉफी घेऊन मी आज अ, प्रवास करून इथे पोहोचलेली आहे. पुणेच्या स्टेशनवर मी आलेली आहे. अ, माझं स्वागत करण्यासाठी अ, प्रधान सर, ज्यांच्याबद्दल मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की Pradhan sir, Vasekar sir, Bhandari sir, Prakash sir, हे आम्ही पाच जण होतो की ज्यांनी आम्ही रमाई सुरुवात केली होती टू व्हीलरवर जाऊन गावागावात दाखवण्याची. आणि त्या प्रवासापासून आतापर्यंत सर माझ्या सोबत आहेत आणि आज सरांना इतका आनंद झाला. मी म्हटलं सरांना की नाही सर, अं, की मी अं, आपण उद्या भेटूया. पण सर आणि आई, विशेष म्हणजे आई सुद्धा अं, कालपासून आईचे कंटिन्यू फोन चालू होते, कधी पोहोचणार, काय पोहोचणार. आता रात्रीचा एक वाजलेला आहे आणि एक वाजता मी इथं स्टेशनवर आले. माझं स्वागत करण्यासाठी अं, सर आणि आई आलेले आहेत. पण अं, माझं हे जे स्वागत आईनं केलंय, सरांनी केलंय, तर खऱ्या अर्थानं ह्याचे मानकरी माझी आई आणि अं, प्रधान सर आणि मॅडम सुद्धा आहेत की त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. तर अं, हे सगळं काही आहे ती माझ्या आईची देण आहे. आईमुळं मी इथपर्यंत पोहोचले. मला माझ्या आईनं या चित्रपट क्षेत्रात काम आणि करिअर करण्याची संधी दिली, अं, ती माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. तिच्या विश्वासास मी तडा जाऊ दिला नाही आणि तिच्या हाती हे एक अं, माझ्या यशाचं छोटंसं अं, एक रोपटं मी जे पेरलं होतं ते माझं एक छोटंसं यश माझ्या आईच्या हातात अर्पण करत आहे. So thank you all of you, thank you Prakash, uh, Pradhan sir, सगळ्यांचे धन्यवाद मानते की तुमच्या सगळ्यांमुळे मी इथपर्यंत आहे. Thank you, जय भीम. हे म्हणून तर मी हे होय सर. हा बाई, रेल्वे जाऊ फोटोच घेतो. Priyanka Pandurangrao Ubale, Maharashtra, following the ideal of Mata Ramabai Ambedkar ji.
यात्रीगण कृपया ध्यान दें, Bangalore से नांदेड़ जाने वाली express platform number चार से रवाना होने के लिए तैयार है.
You have done excellent work for the deprived and needy women for social contribution of your our Udan organization is very proud to be honor, honor you with Mata Ramabai Ambedkar International Award on the occasion in International Women's Day eight March दोन हजार पंचवीस.
यात्री कृपया ध्यान दें, Bangalore से नांदेड़ जाने वाली express platform number चार से रवाना होने के लिए तैयार है. प्रवाशांना कृपया लक्ष द्या, Bangalore Nanded जाने वाली express platform number चार वर उभी तैयार आहे. Nanded जाने वाली express platform number चार से रवाना होने के लिए तैयार है.
आम्हाला तुमच्या या कार्यावर खूप प्राऊड आहे, म्हणून आम्ही तुम्हाला या संस्थेनं हे बघ त्याच्यावर नाव बघ माझं. प्रियंका पांडुरंगराव, पप्पाचं सुद्धा नाव टाकावं लागेल, उबाळे. Ramabai international award दोन हजार पंचवीस.
में दिखानी है तो आप मुझसे कांटेक्ट कीजिए.
Mata Ramabai Ambedkar आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार मिळाल्यानंतर माझ्या आईला प्रचंड आनंद झाला.
मेरा नंबर यहाँ पे स्क्रीन पे दिए दिया हुआ है और आप सर से भी संपर्क कर सकते हैं. तो.
आणि जेव्हा रेल्वे स्टेशनवर मी आले तर अक्षरशः माझ्या आईनं रेल्वे स्टेशनवर असलेल्या लोकांनासुद्धा पेढे वाटले. म्हणजे अ, ही माझ्यासाठी अ, खूप प्रेरणा देणारी गोष्ट आहे की माझ्या आईने पाहिलेलं स्वप्न मी पूर्ण केलं आणि ते स्वप्न पूर्ण झाले फक्त माझ्या समाजाच्या प्रेमामुळे. माझ्या समाजानं मला प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप दिली.
दिल से धन्यवाद कहना चाहूँगी उपस्थित महिलाओं को मैं महिला दिन की शुभकामनाएं।
So thank you so much सर्व भीमसैनिकांचे, ज्यांनी मला अ, खूप खूप प्रेम आणि कौतुकाची थाप दिली. तुमच्यामुळं मला हे यश मिळालं. माझं हे यश तथागत अ, भगवान गौतम बुद्ध व बाबासाहेब माता रमाई यांच्या चरणावर मी अर्पण करते आणि माझं कार्य असंच चालू ठेवेन. आपण सगळेजण मला अशीच कौतुकाची थाप, प्रेम आणि आशीर्वाद द्या. चॅनल आवडत असेल, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय भीम, नमो बुद्धाय.
पांच फिल्म बनाई है, एक मैंने राइटिंग किया है, आज रिसर्च करके फिल्म बनाई है.
असंच तुला सगळ्या मोठे मोठे अवॉर्ड मिळो हेच तथागत चरणी आणि बाबासाहेब चरणी, माता रमाई चरणी तुला मी हे करतो की तू मोठी हो, खूप मोठी हो आणि तुझ्या पदरी सगळं यश तुझ्या तुला लाभो हेच तथागत चरणी प्रार्थना करतो.
हा सन्मान माता रमाई आणि बाबासाहेबांच्या चरणी अर्पण करते. आज मला Mata Ramabai Ambedkar international award दोन हजार पंचवीस जागतिक महिला दिनाच्या निमित्त हा पुरस्कार जाहीर झाला होता. तो पुरस्कार मी घेतलेला आहे आणि हा सन्मान दिल्लीच्या मंचावर मला मिळालेला आहे. माझा हा पुरस्कार माता रमाई, बाबासाहेब, सर्व कर्तबगार महिला आणि महापुरुषांच्या चरणी मी अर्पण करते आणि सगळ्यांचे धन्यवाद मानते की मला इथपर्यंत तुम्ही सगळ्यांनी पोचवलं. उडान अ, जी संस्था आहे त्या संस्थेचे जे कमिटी मेंबर आहेत त्यांचेही आभार मानते की त्यांनी माझ्या कार्याची दखल घेऊन मला इथपर्यंत पोहोचवलं आणि माझ्या हाती अ, हा सन्मान आज दिलेला आहे. सो हे मेडलसुद्धा आहे. इथपर्यंत माझ्या पोहोचण्याचं जे यश आहे ते सगळ्यात पहिल्यांदा माझे वडील आणि माझी आई यांना जातं. त्यांच्यामुळेच मी इथपर्यंत पोहोचवू शकले. आणि त्यानंतर माझ्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट माझा लाईफ पार्टनर प्रकाश, ज्यांनी मला रमाई घराघरात पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं, माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून रात्री बेरात्री सुखरूप मला गावात पोचवलं, गावातून मला घरी पोचवलं, जनतेपर्यंत पोचवलं आणि माझ्या लाईफ पार्टनरची प्रकाशची मला साथ आहे म्हणून मी इथपर्यंत पोचलेली आहे. सो माझ्या या यशात अ, माझे आई वडील, प्रकाश आणि माझा संपूर्ण समाज, मी माझा हे सगळा सन्मान जनतेला डेडिकेट करते. तुमच्या सगळ्यांमुळे मी इथपर्यंत पोहोचले. So thank you all of you. आणि हा सन्मान बाबासाहेबांच्या आणि माता रमाईच्या चरणी मी अर्पण करते. तुम्ही जर बघितलं तर अ, तुम्हालाही आनंद होईल की खूप छान सगळ्यांना ती अशा प्रकारची ट्रॉफी दिलेली आहे आणि माझ्यासाठी अ, हे एक अ, खूप छान असं गेस्ट, स्पेशल गेस्ट म्हणून माझं हे सन्मानपत्र आणि हे एक सन्मानपत्र आणि हे medal. So thank you all of you, thank you so much.